LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीतील महत्त्वाच्या असणाऱ्या 100 फुटी रस्त्याचं काम सध्या महापालिका बांधकाम विभागाच्या वतीनं सुरू आहे. मात्र हे काम असून अडचण नसून घोटाळा अशा तऱ्हेनं होताना दिसत आहे. कारण सदरचा रस्ता हा 100 फुटी असतानाही केले जाणारं काम हे केवळ 60 फुटच केलं जात आहे. अगोदरच या रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण वाढलेलं असतानाही महापालिका प्रशासनानं याकडे कानाडोळा केल्याचं दिसून येत.
रोडवरील छत्रपती शाहू महाराज मार्ग, सांगलीतील 100 फूट रोडवरील गेल्या महिन्यापूर्वी याचं दिमाखदार पद्धतीनं महापालिका उद्घाटन केलं होतं. पण महापालिके एक गोष्ट अशी आहे, हा रोड 100 फुटे असताना ह्या रोड हा 60 फुटीवरतीच काम केले आणि ह्या रस्त्याचं एवढं निकृष्ट दर्जाचं काम आहे की याच्यावर माती टाकून हे मुरुम अशा पद्धतीनं केलेलं आहे. मला महापालिकेला विनंती आहे की प्रथम तुम्ही रोडवरची डांबं व आसपासची झाडं काढली पाहिजे आणि वन खात्याची परमिशन घेऊन तुम्ही हे केलं पाहिजे. पण तसं न करता डायरेक्ट काम केलेलं आहे. हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे. त्या 100 फूट रोड केंद्र सरकारकडनं 15 कोटी 40 लाख रुपयाचं याला निधी आला होता. याबाबत आमची मागणी अशी आहे की राज्याचे रवींद्र चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना या गोष्टीबाबत आम्ही तक्रार करणार आहे आणि महापालिकेने प्रथम की झाडं आणि डांबं विद्युत मंडळाची काढून मगच कामं चालू करावे, अन्यथा आम्ही 2 दिवसात इथं काम बंद पाडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे लोकहित मंचच्या वतीने.
आहे. शिवाय केले जाणारे काम हे निकृष्ट दर्जाचे केले जात असून याबाबत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रार करण्याचा आणि येत्या 2 दिवसात यात सुधारणा न झाल्यास लोकहित मंचच्या वतीने 100 फुटी रस्त्यावर रास्ता रोको करून काम बंद पाडण्याचा इशारा लोकहित मनसेचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला.